स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरुवात आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण होता होईल तेवढ्या भरपूर सेवा असा करतो. आता कालच मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार झालेला आहे, तर लक्ष्मीची उपासना जी आहे ती आपण केलेलीच आहे. तर त्याबरोबर आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करता येतील, कोणत्या कोणत्या अजून अशा गोष्टी करता येतील, त्या मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगू इच्छित आहे. तर खूप छान पूजा आहे, मी स्वतः आज केलेली आहे, करणार आहे. अर्धी गोष्ट झालेली आहे, अर्धी नाही. तर त्यासाठी मी विचार केला की मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. दर शुक्रवारी म्हणजे बघा, तुम्हाला जर काही सेवा किंवा हे पूजन दर शुक्रवारी करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तुम्ही म्हणाल ह्यासाठी उपवास धरायचा का, तर उपवासाची काही गरज नाही आहे. तुम्ही रोज जी काही सेवा पूजन करतात त्यावेळेस ही गोष्ट केली तरीही चालेल, अगदी संध्याकाळी केली तरीही चालेल. कारण ही जी सेवा आहे, ही जी पूजा आहे, ही साऊथ इंडियामध्ये म्हणजे आपल्या दक्षिण भारतात लक्ष्मी मातेचं पूजन ह्या पद्धतीने ऐश्वर्य लक्ष्मी पूजन विधी ही खूप वेगळ्या पद्धतीने आणि अशी खूप सुंदर पद्धतीने केली जाते ना, त्यामध्ये इतकं छान, इतकं प्रसन्न, इतकं सुंदर वाटतं की आपल्याला स्वतः त्या गोष्टी इतक्या छान कराव्याशा वाटतात. तर बघा, तुम्हाला काही लागणार नाही. ही जी सेवा आहे यासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला थोडासा तुमचा 5 ते 10 मिनिटाचा वेळ महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबर तुम्हाला अशा पद्धतीच्या ना पंत्या लागणार आहे. बघा, आता ही जी पंती आहे आपल्या दिवाळीत आपण घेतलेल्याच आहेत पंत्या, तर अशा दोन एकसारख्या पंत्या, एकसारख्या दोन पंत्या घ्यायच्या आहेत तुम्हाला. आणि त्यानंतर एक मोठी पंती, मी कुंभारवाड्यातून ही मोठी पंती घेतलेली होती. तर ही जी पंती आहे ही 20 रुपयापर्यंत मला मिळाली. आता तुमच्या इथे कितीला मिळाली, मला 20 पर्यंत मिळाली. तर मी ही मोठी पंती घेतली, ज्या पद्धतीने माझी ही पंती ह्यामध्ये बसली पाहिजे अशी. तर अशी एवढी पंती तुम्हाला घ्यायची. आता ह्याला आपल्याला दिवा वगैरे काही लावायचा नाहीये. तुम्ही इथे बघू शकता, इथे हळदी कुंकूनी मी कुंकू हळद असे टिपके लावलेले आहेत. तर ही पूजा मी आधी केली होती म्हणून आता आज परत जेव्हा करणार तेव्हा हे परत धुवून घेणार, परत हळदी कुंकाची बोटं लावणार आणि ते करणार. तर आता बघा, ही जी सेवा आहे काय करायचं आपल्याला, तर मी आता वस्तू ज्या आहेत त्या घ्यायचं विसरले, ह्याच्यात जे टाकायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण जी आपली देवपूजा वगैरे करतो ते सगळं आपली देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि आपल्या देवाऱ्यासमोर आपल्याला हे जे दीप आहे, ऐश्वर्य दीप ह्याला म्हणतात, ऐश्वर्य दीप ह्याला म्हणतात. तर हे जे दीप आहे हे दीप आपल्याला दर शुक्रवारी लावायचं असतं, आपल्याला दर शुक्रवारी करायचं असतं. काय करायचं तुम्हाला, तर तुम्हाला ह्यामध्ये पूर्णपणे खडे मीठ जे असतं ते खडे मीठ ह्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला ते भरून ठेवायचं आहे. पूर्ण खडे मीठ ह्यामध्ये भरून ठेवायचं. पूर्ण खडे मीठ भरलं की त्यावर ही पंती ठेवायची. मी तुम्हाला खडे मीठ आणून दाखवते.
आता तुम्ही म्हणाल हे सगळं का करायचं, तर हे सगळं आपल्याला लक्ष्मी नको का? ज्याच्या ज्याच्या त्याच्या घरात आपल्याला काय हवं? आपल्याला आपल्या घरात धन, संपत्ती, ऐश्वर्य, सुख, समृद्धी या सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या नाही का? आणि त्यासाठी आपल्या घरात आपण खूप साऱ्या गोष्टी करतो. कधीतरी आपल्या हाताने काही चुका घडतात, आपल्या घरात नकारात्मकता येते, काही अशी लोकं येऊन जातात ज्यांच्या मनात नकारात्मकता असते. अशा खूप गोष्टी आपल्याबरोबर घडतात. मग त्यावेळेस काय करायचं, दर शुक्रवारी हा दिवा, ऐश्वर्य दीप जो आहे हा लावायचा. आणि त्याचबरोबर आता बघा, तुम्हाला हा मी इतका भरलेला आहे, माझ्याकडे एवढंच मीठ होतं तर एवढं मी ह्यामध्ये भरलं. अगदी खूप गच्च भरायची पण गरज नाही आहे, एवढं भरलं तरीही चालेल, कारण इथे मध्ये खड्डा होणारच आहे जेव्हा तुम्ही हे ठेवणार आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अजून दुसरी पंती ठेवायची आहे, अशी अशी पंती तुम्हाला ठेवायची. आता हे टोक आहे ना, हे जुळले पाहिजे. तर हे जे टोक आहे ते तुम्ही बघू शकता, हे जुळले पाहिजे असे. आता या पंतीमध्ये मी काय ठेवलंय तुम्ही बघू शकता, यामध्ये मी 5 वेलची ठेवलेल्या आहे. 5 वेलची तुम्हाला ठेवायच्या आहे, वेलचीचं ठेवायचे आहे, बाकी नाही काही. त्यामध्ये काही जण लवंगा पण ठेवतात, पण लवंग नाही, वेलचीचाच सुवास आपल्या माता लक्ष्मीला खूप आवडतो. ह्याचा सुवास गोड असतो, लवंगाचा तिखट असतो, त्यामुळे ह्याचा गोड सुवास असण्यासाठी आपल्याला वेलचीच हवी आहे. आणि त्यातल्या त्यात 5 वेलची हव्या आहेत. अगदी तुमची परिस्थिती नसेल, 2 वेलची ठेवली तरीही चालेल, 2 पेक्षा कमी नाही. 2 वेलची तर आपण परवडून करू शकतो. तर 5 वेलची तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्ही बघाल यामध्ये जी वेलची ठेवली ती थोडीशी अशी कडक झाली आहे. कशी कडक झाली आहे तर तुम्हाला सांगते, त्यावर आपण दिवा दुसरा लावणार आहोत. तर हा जो दिवा आहे, हा दुसरी जी पंती आहे ती पंती आपल्याला ह्यावर ठेवायची आहे अशी. ह्या पंतीवर ही अशी पंती, म्हणजे इथे आपण काय करणार आहोत, इथे आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावणार आहोत. आणि जर का शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्यायचं, त्यावर थोडीशी हळद, चिमूटभर हळद टाकायची. अगदी तुम्हाला तेही नाही जमलं, विसरलात तर काही हरकत नाही, भावना महत्त्वाची. आणि लांब वात लावायची, लांब वातेचा दिवा तुम्हाला लावायचा आहे तुमच्या देवघराच्या समोर, देवाच्या समोर. तिथे लावताना आता तुम्ही म्हणाल ह्याची जी दिशा आहे ती देवाकडे ठेवायची का, तर देवाकडे नाही ठेवायची, तुम्हाला हे उत्तर दिशेला ठेवायची आहे. उत्तर दिशा जी कुबेर भगवानांची दिशा आहे. आपल्याला काय हवं आहे, आपल्याला ऐश्वर्य, आपल्याला लक्ष्मी, आपल्याला धन हवं आहे. आणि आपण लक्ष्मीला ही प्रार्थना करतोय की आपल्याला धन हवं आहे. तर लक्ष्मी धन देणारे आहे, पण साठा कोणाकडे आहे, साठा आहे कुबेर भगवानांकडे. तर कुबेर लक्ष्मी पूजन सुद्धा आपण ह्याला असं म्हणू शकतो, ज्यामध्ये कुबेर भगवानांकडे आपल्याला याचं तोंड करायचं आहे उत्तरेकडे. आता बघा, तुमचं जर का देवघर ईशान्य कोपऱ्यात असेल तर बरोबर तुम्हाला अशा पद्धतीने तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्याच्या त्या दिशेला, नॉर्थ दिशेला तुम्हाला ह्याचं तोंड करून ठेवावं लागेल. असं आपण ठेवलं.
ते ठेवल्यानंतर हात जोडायचे, माता लक्ष्मीला, कुबेर भगवानांना प्रार्थना करायची की हे देवा, माझ्या आयुष्यात मला ह्या ह्या गोष्टी, अशा अशा गोष्टी हव्या आहेत. स्पष्ट सांगायचं, कारण आजकाल ज्या काही गोष्टी आहेत ते त्याशिवाय होत नाही. पण मी माझ्या आयुष्यात मला ज्या काही गोष्टी मिळणार आहे, मी ज्या गोष्टी सेवा करणार आहेत त्याचा दुरुपयोग न करता, वाईट द्वेषाने न करता मी त्याच्या गोष्टीचा चांगला वापर करणार आहे. माझ्या घरच्यांच्या प्रगतीसाठी, मला माझ्या गोष्टींसाठी. तर आपण काय करतो, आपण बँकेत जातो, स्लिप भरतो, स्लिप तुम्हाला कॅशियरकडे द्यायची आहे. कॅशियरकडे म्हणजे स्लिप तुम्हाला त्या ह्याच्याकडे देतो आपण, त्या माणसाकडे देतो, त्यानंतर ती कॅशियरकडे जाते. पण तशा पद्धतीनेच आपल्याला लक्ष्मी माताला आधी विनंती करायची आहे आणि कुबेर भगवान मग ती जी गोष्ट आहे ती माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करायला ते देणार, कारण आपण त्यातले पात्र ते आहोत की नाही हे पण बघणार आणि त्यानंतर मग माता लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न होणार. अशा पद्धतीने तुम्हाला हे दीप दर शुक्रवारी तुमच्या मंदिरात, तुमच्या देवघरात लावायचं आहे. आता दुसरं काय करायचं, दुसरं तुम्हाला एक छोटा कळस घ्यायचा. आता तो मी घेऊन बसले नाहीये, तर एक कळस घ्यायचा, त्याखाली तुम्हाला तुमच्या दरवाजाबाहेर मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला, हो डाव्या बाजूला तुम्हाला मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला तुमच्या तांदळाच्या पिठाने रांगोळी काढायची. रांगोळी म्हणजे रास काढायची, अशी गोल रास काढायची. म्हणजे आपण रांगोळीचं हे करतो, तांदळाची रास कशी ठेवतो तशी तांदळाच्या पिठाची, कारण तांदूळ पसरणार. किंवा तुम्हाला तेही जमलं नाही तर तांदूळ आणि हळद एकत्र करा, त्याचं थोडंसं लेप करा. आपण सारवतो बघा, जसं सारवतो आपण फरशी, तसं आपलं आधी जुनं आपण सारवायचं तसं तांदूळ आणि हळदीचं लेप करायचं, त्याचं गोल हे करायचं, त्यावर आपला कळस, पाण्याचा कळस ठेवायचा, छोटाच कळस घ्या, छोटा कळस ठेवायचा, त्यावर 5 पानं ठेवायची, विड्याची पानं, खाऊची पानं जी काय तुम्ही म्हणता, नागवेलीची पानं, ती 5 पानं ठेवायची, त्यामध्ये एक मध्ये डिश ठेवायची, ती डिश पूर्णपणे तांदळाने भरायची आणि त्यावर आपल्याला पितळाचा दिवा तुपाचा लावायचा आहे, तुपाचा पितळाचा दिवा लावायचा आहे आणि त्याचं जे तोंड आहे ते पूर्व दिशेला करायचं आहे, त्याचं तोंड जे आहे ते पूर्व दिशेला करायचं आहे. आणि जर का त्यातल्या त्यात तुम्ही जर का जे मधल्या दिव्यात मधल्या ह्याचा जे दिवा असतो तो वापरला तर अतिउत्तम, कारण पूर्ण आपण वरती जे दिवा लावतो असं म्हणतात ते सर्व देवांना असतं, सर्व देवांना ते जातं, असं वापरलं तरीही चालेल. छोटा दिवा तसा असेल तुम्ही तो लावला तरीही चालेल, काही हरकत नाही.
तर अशा गोष्टी तुम्ही केल्या, ह्या साध्या सोप्या तुम्ही गोष्टी केल्या, घरही प्रसन्न दिसतं, सुंदर दिसतं, सुसज्जित दिसतं. आणि माता लक्ष्मी जर मुख्य दरवाजात एवढं सुंदर तिचं आगमन बघणार असेल, तर तिचं इतकं छान स्वागत बघणार असेल, तर ती आपल्या घरी का नाही येणार आणि आपल्या घरात का नाही ऐश्वर्य भरणार? तर हे खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. त्याचबरोबर पुढची जी सेवा आहे, कुबेर दिव्याची जी सेवा आहे, ती पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती सुद्धा तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सुरू करू शकता. तर ती सेवा नक्की बघा, पुढचा व्हिडिओ त्यावरच येईल. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.